एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
सरकार शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई जाहीर करते, परंतु त्याच शेतकऱ्यांची नुकसान भरपाई लांबणीवर राहत आहे. सरकारकडून केवळ नुकसान भरपाई जाहीर करण्यात येते, परंतु शेतकऱ्यांना प्रत्यक्षात पैसे मिळत नाहीये. 2024 मध्ये सतत पावसामुळे संत्रा बागेचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले होते. त्याचवेळी सरकारने शेतकऱ्यांसाठी नापिकीचे नुकसान भरपाई जाहीर केली होती, परंतु अजूनपर्यंत संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाहीये. अंजनगाव तालुका येथील सगळ्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना 2024 मध्ये झालेल्या नुकसान भरपाईची 2025 पर्यंत वाट पाहा लागत आहे. शेतकऱ्यांची ई-KYC पासून सगळ्या बाबी व्यवस्थित असून तरी देखील त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाहीये. शासनाच्या लेट लतीफपणामुळे शेतकऱ्यांना शासनाच्या दारावर सतत चकरा माराव्या लागत आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्याचे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकडून आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय येथे लवकरात लवकर नापिकीची नुकसान भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
मी रितेश वंजारी, भंडारस, तालुका अंजनगाव. आमचे सततच्या नापिकीचे फळगडचे पैसे जे होते मागच्या वर्षीचे, ते प्रत्येक शेतकऱ्याला 50,000च्या आत मिळाले, पण जे वरचे शेतकरी आहेत, e-KYC केली कमीत कमी 4 महिने झाले, पण अजूनही आम्हाला ते पैसे मिळाले नाही. आम्ही 3-4 दिवस 3-4 वेळा तहसीलवर गेलो, तुम्ही तुमचं सर्व e-KYC clear आहे म्हणे. आम्ही वरते पत्र पण पाठवलं, हे जे पैसे आहेत म्हणे तुमचा वरतून मंत्रिमंडळातून प्रॉब्लेम आहे म्हणे. तर आम्ही आता जायचं तर कोणाकडे जायचं? तर ह्या प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे आम्हाला आज इथं 100 किलोमीटरवर येऊन अमरावती जिल्ह्यावर या लागला आणि कलेक्टर साहेबांना आम्हाला निवेदन द्यायला लागलं. आणि हे गोष्ट म्हणजे लवकरात लवकर आमची मागणी एवढंच आहे की लवकरात लवकर आमची शासकीय मदत जी आहे प्रत्येक शेतकऱ्याला लवकर देण्यात यावी, एवढीच आमची आग्रहाची विनंती आहे.